Mumbai अंधारात राहणार आहे. आता तुम्ही म्हणाल या बातमीचा आणि Mumbai च्या अंधाराशी काय संबंध आहे?
की पा- महापारेषण हा महावितरणचा एक कंपनीचा एक भाग आहे. त्यांनी मुळात या पारेषणच्या अतिउच्च दाब वाहिनीखाली त्यांनी विद्युत पुरवठा दिलाच का नियमबाह्यपणे? आज त्या कारखान्यातील हजारोच्या संख्येने जे कामगार काम करीत आहेत त्यांच्या जीवित हानी होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. नैसर्गिक नाल्यात त्यांनी स्विचिंग स्टेशन बांधलेलं आहे.
या हाय टेन्शनमुळे कुठे ना कुठेतरी एक असा अंदाज बांधला जातोय की येणाऱ्या काळामध्ये दहिसर सारख्या भागामध्ये जी लोक आहेत हे शहर अंधारात जाऊ शकतो. ह्याच्या मागचा नेमका काय कारण?
याच्यामध्ये कळवा येथील पारेषणच्या कार्यालयाने अहवाल दिलेला आहे की भविष्यात दहिसर, बोरिवली, भाईंदर इथूनचा विद्युत पुरवठा जास्त काळासाठी कधी खंडित होऊ शकतो. याबद्दल अहवाल यांनी सुद्धा दिलेला आहे, पारेषणने सुद्धा दिला आहे, अग्निशमन विभागाने सुद्धा पत्र काढलेलं आहे की आम्ही आमचे कोणीच ना हरकत प्रमाण दिले.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. बातमी जी आहे ती मुंबईकरांना सावध करण्यासाठी, कारण कुठे ना कुठेतरी जी गोष्ट एमएसईबी Vasai Virar शहरामध्ये करते त्या गोष्टीमुळे Mumbai अंधारात राहणार आहे. आता तुम्ही म्हणाल या बातमीचा आणि Mumbai च्या अंधाराशी काय संबंध आहे? यावेळेला मी उपस्थित आहे पालघर कलेक्टर कार्यालयासमोर आणि या ठिकाणी प्रहार जनशक्तीचे नालासोपारा शहर युवा अध्यक्ष चंदू पाटील गेल्या बावीस दिवसापासून उपोषणाला बसले, म्हणजे कालपासून त्यांनी अन्न जल त्याग केलेला आहे. हे सगळं चंदू पाटील कशासाठी करतायत आणि का करतायत हा विषय तुम्हा आम्हाला समजून घेण्यासाठी आहे. जाणून घेऊया आपल्यासोबत प्रहार जनशक्तीचे चंदू पाटील स्वतः आहेत. चंदूजी, तुम्ही बावीस दिवसापासून उपोषण सुरू केलेलं आहे, कालपासून तुम्ही अन्न जल त्याग केलं, नेमका तुमचा काय विषय आहे?
नमस्कार, मी चंदू विजय पाटील, प्रहार जनशक्ती पक्ष, नालासोपारा युवा संघटक, नालासोपारा. मी महावितरणच्या महानगरपालिकेच्या मनमानी कारभाराविरुद्ध जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास सव्वीस जानेवारीपासून बसलेलो आहे. महावितरणच्या मनमानी कारभाराविरुद्ध तसेच नागपूर माननीय उच्च न्यायालय Mumbai यांचे नागपूर खंडपीठ यांनी दोन हजार सतरा साली अनधिकृत बांधकामाला वीज जोडण्या न देण्याचे आदेश पारित केले होते. ते आदेश पारित करून त्याची अंमलबजावणी महावितरण कार्यालयाकडून होत नव्हती. त्याचा पाठपुरावा करत करत महावितरण काही प्रकारचे पत्रव्यवहार केले तेव्हा मला असे निर्देशन आले की पारेषणच्या ऐरोली कलवा येथील महापारेषण कार्यालयाच्या विद्युत वाहिनीखाली अतिउच्च दाब विद्युत वाहिनीखाली असंख्य प्रकरणात अनुचित अनुचित बांधकाम झालेले आहे. त्या वाहिनीखाली असंख्य बांधकामांना तात्काळ त्यातील विद्युत पुरवठा खंडित करावा, तसेच अनुचित बांधकाम तात्काळ निष्कासित करावं असं महानगरपालिकेला पत्रव्यवहार केलेला आहे. पण आज रोजी मी त्यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल करूनही आजतागायत कोणतीही कारवाई महावितरण व महानगरपालिकेकडून झाली नाही. मुळात विषय असा आहे की पा-, महापारेषण हा महावितरणचा एक कंपनीचा एक भाग आहे. त्यांनी मुळात या पारेषणच्या अतिउच्च दाब वाहिनीखाली त्यांनी विद्युत पुरवठा दिलाच का नियमबाह्यपणे? आज त्या कारखान्यातील हजारोच्या संख्येने जे कामगार काम करीत आहेत त्यांच्या जीवित हानी होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे.
आणि ती भविष्यात जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी मी यांच्याकडे वारंवार तक्रार करत असत, पण त्यांनी मला कोणत्याही प्रकारची दाद दिली नाही. त्या कारणाकरता मी महाकलेक्टर साहेबांकडे जे आहेत आपले जिल्ह्याचे प्रथम नागरिक जिल्हाधिकारी गोविंद बोडके साहेब यांच्याकडे मी विनंती केलेली आहे की तात्काळ त्यांच्यावर कारवाई करावी. तसेच पोमण साईड पोमण येथे एक औद्योगिक वसाहत आहे, त्या औद्योगिक वसाहतीमध्ये पुन्हा जी वसाहत आहे ती नियमबाह्यपणे बांधण्यात आलेली आहे. त्या वसाहतीमध्ये विद्युत पुरवठा मिळावा म्हणून महावितरणच्या अधिकारी व तिथूनचे जे औद्योगिक वसाहतकार आहेत त्यांच्या जुळ्या आर्थिक संगनमत करून तिथूनच्या औद्योगिक वसाहतीतील कारखाना त्यांनी तिथे शासनाच्या गावाच्या जो नैसर्गिक नाला आहे त्या नैसर्गिक नाल्यात त्यांनी स्विचिंग स्टेशन बांधलेलं आहे.
हे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या निदर्शनास कधी आणल्या? त्या ज्या आता तुम्ही उपोषणाला बसलात, पण त्या अगोदर तुम्ही काय पत्रव्यवहार केला होतात का?
तो पत्रव्यवहार केलेला आहे मी. पत्रव्यवहार करून त्यांना मी फक्त सांगितलं की माझा जर तक्रार जर चुकीचा असेल तो निकाली काढण्यात यावा, अन्यथा तुम्ही तिथून शासकीय मोजणी करून ती माझं माझा अर्ज चुकीचा हे सिद्ध करण्यात यावं. मोजणी केल्याशिवाय हे माहिती पडणार नाही की सदर स्विचिंग स्टेशन हे नाल्यात आहे की खाजगी जागेत आहे. माझी
आता या, या हाय टेन्शनमुळे कुठे ना कुठेतरी एक असा अंदाज बांधला जातोय की येणाऱ्या काळामध्ये दहिसर सारख्या भागामध्ये जी लोक आहेत हे शहर अंधारात जाऊ शकतो. ह्याच्या मागचा नेमका काय कारण?
याच्यामध्ये कळवा येथील पारेश यांच्या कार्यालयाने अहवाल दिलेला आहे की भविष्यात दहिसर, बोरिवली, भाईंदर इथूनचा विद्युत पुरवठा जास्त काळासाठी कधी खंडित होऊ शकतो, याबद्दल अहवाल यांनी सुद्धा दिलेला आहे, पारेश यांनी सुद्धा दिला, अग्निशमन विभागाने सुद्धा पत्र काढलेलं आहे की आम्ही आमचे कोणीच ना हरकत प्रमाण दिलं आहे. तसेच पूर्ण पालघर जिल्ह्याचे विद्युत निरीक्षक यांनी सुद्धा अहवाल दिला की तात्काळ त्या वायरीखालचा अहवाल काढावा, भविष्यात मेंटेनन्स व देखभाल करता कधीही ते काही दुर्घटना घडली तर तिथे वायरीचं मेंटेनन्स करू शकतो एवढी जागा सोडलेली नाहीये. भविष्यात कोणतेही सदर
म्हणजे म्हणजे आपण असं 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 गृहीत धरून चालू की एखादी दुर्घटना जर घडली तर मेंटेनन्स साठी Mumbai जी आहे, जसं तुम्ही सांगताय भाईंदर आहे, दहिसर आहे, हे शहर जी आहेत ते अंधारात जाऊ शकतात.
हो, नक्की जाऊ शकतात, का त्यामुळे तरी तसा अहवालच दिलेला आहे यांनी. तो अहवाल मी आपल्याकडे सादर करत आहे, तो आपण बघून घ्यावा. हा पारेषण कळवा यांचा अहवाल आहे, याच्यात क्लिअर कट त्यांनी लिहिलेला आहे की भविष्यात कधी जास्त वेळा करता विद्युत पुरवठा खंडित होऊ शकतो. हा त्यांनी अहवाल दिलेला आहे, तो मी आपल्याला दाखवतोय आपल्याला समोरच आपल्या समोर.
तुम्हाला भेटायला कोणी अधिकारी या ठिकाणी आले का? कलेक्टर साहेब वगैरे तुम्हाला भेटायला आले का? त्यांनी तुम्हाला काही गोष्टींची सांगणं केलेली का आहे का की बाबा तुम्ही उपोषण मागे घ्या, आपण हे सगळं करू, असं असं म्हणण्यासाठी तुमची तुम्हाला बघण्यासाठी कोणी इथे आलं होतं का?
जिल्हाधिकारी कार्यालयातील निवासी जिल्हाधिकारी जे आहेत त्यांच्या कार्यालयात महावितरणच्या दोन ते तीन वेळा बैठका झाल्या, पण त्यांनी दिशाभूल करणारा अहवाल व कारवाई कर न करता कारवाई करू करू अशी दिशाभूल करणारे आश्वासने देऊन मला माझं अजून मध्ये समाधान झालेलं नाहीये. माझं म्हणणं एवढंच आहे की माझं समाधान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी उपोषणावर उठणार नाहीये.
आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहरामध्ये आपण जर पाहिलं तर ग्राहकांना एमएसईबी त्रास देते. पाचशे रुपयाचा बिल असला की मीटर सरळ काढून नेतात.
अशी प्रकरण आपल्याला भरपूर पाहायला मिळतात. मग असं काय आहे, असा कोणता आर्थिक फायदा आहे की तिकडचे जे कारखानदार आहेत त्यांचे लाखोचे बिल झाले तरी सुद्धा त्यांना मीटर दिले जातात आणि त्यांचे मीटर कापले जात नाहीत? तुम्हाला काय माहिती आहे याच्याबद्दल?
महावितरणकडे ईस्ट वेस्ट इथे महावितरण विरार वेस्ट इथे सबस्टेशन नाही आहे. सबस्टेशन नसल्या कारणाने ते ज्या आता रिडेव्हलपमेंटच्या बिल्डिंगी वसई तालुक्यात ज्या विरार वेस्टला चालू झालेल्या आहेत त्यांना सबस्टेशन नसताना शापूरजी पालनजी आहे, मेफेअर आहे, एच डी एल आहे, यांनी फक्त हे कागदावर लिहून देतात की सबस्टेशन प्रस्तावित आहे, प्रस्तावित आहे. आम्हाला आमच्याकडे जे पत्र होतं त्यामध्ये आम्हाला पारेषण कंपनी वाशी आणि कळवे यांनी लिहून दिलेलं आहे की आमचं कोणतंही अजूनमध्ये अजून अस्तित्वात नाही आहे. आम्ही त्यांच्याकडे हीच मागणी केली, जोपर्यंत विरार वेस्टला सबस्टेशन बांधण्यात येत नाही आहे तोपर्यंत तुम्ही कोणताही उद्योग आपला हे गृहप्रकल्पांना तुम्ही विद्युत पुरवठा देण्यात येऊ नये. महावितरण कार्यालय जाणून बुजून स्वतःच्या आर्थिक फायदा करता रस्त्यावरती जे ट्रान्सफॉर्मर लावलेले आहेत नियमबाह्यपणे नवीन प्रकल्पांना गृहप्रकल्पाचे त्यातून विद्युत पुरवठा खंडित करत असतात.
आता गेल्या बावीस दिवसापासून तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलात, कालपासून तुम्ही अन्न ग्रहण करायचं बंद केलं, म्हणजे अन्न त्याग केलेला आहे. असं असताना तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता याची खबरदारी तर माननीय जिल्हाधिकारी साहेब महावितरणे घ्यावायची आहे. आज मी जे काही ते जे याच्यासाठी लढाई चालू आहे ती सामान्य नागरिकांसाठीच आहे. आज तुमच्या मार्फत हा विषय सामान्य माणसांपर्यंत पोहोचावा हीच मी आपल्याकडे विनंती करतोय. मी आज मी माझ्या स्वतःसाठी ते करत नाही आहे, सामान्य जनतेसाठी करतोय. जे रस्त्यावर ट्रान्सफॉर्मर आहेत त्याचा नियमबाह्यपणे लोड वाढून एमएसईबी गृहप्रकल्पांना विद्युत पुरवठा करण्याचं हे देत आहे. सामान्य जनतेला ट्रान्सफॉर्मरमध्ये किती लोड आहे याच्याबद्दल काही कल्पना नाही आहे. पण भविष्यात वसईमध्ये एक दुर्घटना घडली होती, वसईत ट्रान्सफॉर्मर फुटून तीन माणसं त्यामध्ये दगावली होती आणि त्याच्यामध्ये विधानसभेमध्ये विलास तरे साहेबांनी प्रश्न सुद्धा उपस्थित केला. असं असताना नियम सुद्धा शासनाने काढलेले आहेत की कोणत्याही गृह प्रकल्पाचा प्रायमेसीच्या आतमध्ये त्यांनी तो त्याचा ट्रान्सफॉर्मर बसवावा, तरी सुद्धा नियमामध्ये ट्रान्सफॉर्मर बसवणे, अवैध बांधकामाला लाईट देणे याच्याने विरारवरचा विद्युतचा जो लोड आहे तो वाढत चाललेला आहे. ते नियम आणि लोकांना पैसे घेऊन ते लोड देत चाललेले आहेत. आमची मागणी हेच आहे तर तुम्ही उच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करावी, शासनाने परिपत्रक काढले त्याची अंमलबजावणी करावी आणि कायदा सुव्यवस्था होण्याचा विषयच येत नाही याच्यामध्ये. जर तुम्ही सगळं निर्माण केलं महावितरणनी तर त्यामुळे कोणता विषय कायदा सुव्यवस्था निर्माण होण्याचा प्रश्नच येत नाही याच्यामध्ये.
तर आपण पाहिलं की गेल्या बावीस दिवसापासून या माणसाने Vasai Virar शहराला वाचवावं यासाठी अमरण उपोषण, म्हणजे पहिला उपोषण केलेलं आणि आता कालपासून त्यांनी अमरण उपोषण केलेलं आहे, म्हणजे कालपासून त्यांनी अन्नाचा त्याग केलेला आहे. हे कोणासाठी आणि कशासाठी? आणि कुठेतरी या हाय टेन्शनमुळे म्हणजे अति दबावाची जी काही गोष्ट वीज प्रकल्प करत असते हे कोणाला सांगून करत असते आणि कोणाच्या सांगण्यानुसार करू करते? कारण आपण जर Vasai Virar शहरामध्ये काही इंडस्ट्रियलचा भाग पाहिला तर त्या ठिकाणी बेमुद्दत वीज पुरवठा केला जातो. कशासाठी, कोणासाठी? सामान्य माणसाला एमएसईबी म्हणजे सामान्य जे वीज ग्राहक आहेत त्यांचं पाचशे रुपये जर बिल असेल थकीत तर त्यांचा चक्क मीटर काढून देतात. मग हे मोठे मोठे कारखानेदार करोडोचे बिल, लाखोचे बिल थकवतात, त्यांच्यावरती मात्र एमएसईबी कारवाई करत नाही. आणि अशा प्रकारचे हाय टेन्शन कोणाला सांगून उभे केले जातात?
यामध्ये कोणाचा डायरेक्शन असतो हा तपासाचा भाग आहे. आणि कुठेतरी हे जे एमएसईबीचे जे अधिकारी आहेत, अभियंता आहेत, यांची कुठेतरी सीबीआय चौकशी केली पाहिजे. आज आपण जर पाहिलं तर बावीस दिवसापासून हा माणूस आपल्यासाठी म्हणजे कुठेतरी ही वीज पुरवठा खंडित होऊ नये आणि तिथे अडीचशे जी लोक आहेत त्यांचा जीव धोक्यात आहे तो वाचावा यासाठी जर संघर्ष करत असेल तर महाराष्ट्राला लाजवणारी ही गोष्ट आहे. आपण जरांगे पाटील साहेबांचं उपोषण तर पाहतोय, पण त्याचबरोबर कुठे ना कुठेतरी चंदू पाटील सारखी जी सामान्य माणसं आहेत, जी पदाधिकारी आहेत, जी आपल्यासाठी उपोषणाला बसलेत, त्यांच्यासाठी सुद्धा आता आपल्याला पुढे येणं गरजेचं.